अभिनेते नाना पाटेकर आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांची चांगली मैत्री आहे. या दोघांच्या भेटीच्या बातम्या अनेकदा येत असतात. नाना अनेकदा खुमासदार शैलीत अजित पवारांना चिमटेही काढतात. काही महिन्यांपूर्वी ajit pawar यांनी बंडखोरी करत काही आमदारांना सोबत घेत शिंदे फडणवीस सरकारला पाठिंबा दिला आणि ते मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री झाले. त्यांनी शरद पवारांची साथ सोडली. याबाबत विचारल्यावर नाना पाटेकर यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. झी चोवीस तासला दिलेल्या मुलाखतीत नाना पाटेकर यांनी एकेकाळी shrad pawar त्यांचे हिरो होते असा खुलासा केला. अजित पवारांना खूप जवळून पाहत होता, त्यावर शरद त्यांनी शरद पवारांची साथ सोडली, त्यानंतर तुमची काय प्रतिक्रिया होती असा प्रश्न यांना नाना यांना विचारण्यात आला. त्यावर ते म्हणाले, मला कळतच नाहीये, मला राजकारणातील कोणत्याच गोष्टीबद्दल आता भाकीत करताच येत नाही, बोलताच येत नाहीये. नाना पाटेकर पुढे म्हणाले, मी एकेकाळी म्हणायचो shrad pawar माझे हिरो होते. आमच्या वयात दहा वर्षाचं अंतर आहे. हा माणूस महाराष्ट्रासाठी काहीतरी ग्रेट करेल असं वाटायचं. तुम्हाला जेव्हा तुमच्या कळत्या नकळत्या वयात काही गोष्टी वाटत असतात आणि त्यावेळी तो माणूस सातत्यानं काहीतरी करतोय तेव्हा तुम्हाला अजून आनंद होतो. पुढे ते म्हणाले, नंतर नंतर तुमचा थोडासा भ्रमनिरास व्हायला लागतो, कारण तुमचीही राजकारणाबाबत काही ठाम मतं होऊ लागतात. ती बरोबर चूक हा भाग अलहिदा. कालांतराने तुमचे हिरो बदलत राहतात, पण खेळातले वगैरे हिरो बदलले तर काही वाटत नाही. पण इथे राजकारणात तुमचे कयास नसतात, तर तुमच्या इच्छा असतात. इथे तुम्ही भावनिकरित्या खूप गुंतलेले असता, त्यामुळे इथे हिरो बदलले की वाईट वाटतं. एखाद्याच्या बोलण्यात सातत्य नसेल तर मी कसा विश्वास ठेवायचा, असा प्रश्न नाना पाटेकरांनी उपस्थित केला आहे.